सर्वसामान्य माणसाचा विचार करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. त्यामुळे महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी विविध योजना अंमलात आणल्या आहेत. त्या अनुषंगाने सर्व बहिणींनी कुटुंब आर्थिकदृष्ट्या सधन करण्यासाठी या योजनांचा लाभ घेऊन स्वतःचे कौशल्य विकसित करावे, स्वयंरोजगाराच्या संधीमध्ये पुढाकार घ्यावा आणि आर्थिक प्रगतीसाठी सक्रिय भूमिका बजवावी, असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी आज मार्केट यार्ड येथे केले. पनवेल विधानसभा मतदारसंघातील महिलांना स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या उद्देशाने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेनुसार आणि प्रयत्नातून प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत जिल्हा खनिज प्रतिष्ठान अंतर्गत घरघंटी आणि शिलाई मशीन वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला असून या योजनेअंतर्गत निवड झालेल्या चार हजार दोनशे पन्नास पात्र लाभार्थींना आजपासून शिलाई आणि घरघंटी मशीनचे वाटप योजनेचा शुभारंभ झाला. यावेळी आपल्या भाषणातून सर्व बहिणींशी संवाद साधताना बोलत होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, जिल्हा खनिकर्म अधिकारी अमर देवेकर, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी सुनीता ओव्हळ, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा प्रिया मुकादम, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, अमित जाधव, पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, संयोजक संतोष पवार, ॲडव्होकेट चेतन जाधव आदी उपस्थित होते. आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुढे बोलताना म्हटले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपल्यासाठी भावाप्रमाणे धावून आले आहेत. उज्ज्वला योजना, शौचालय, मातृवंदन योजना, आरोग्य योजना, किसान सन्मान योजना, रेशन योजना, नमो सन्मान, प्रधानमंत्री आवास योजना, शैक्षणिक योजना अशा विविध योजनांबरोबरच लाडकी बहीण योजना अंमलात आणून त्या यशस्वीपणे सुरू आहेत. या योजनेतून हातभार लागत आहे आणि त्या जोडीने आज वाटप होत असलेल्या या यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून स्वयंरोजगाराची उपलब्धी झाली असून त्यामधून आर्थिकदृष्ट्या सर्व बहिणी सबळ होणार असल्याचे सांगितले.
आज जे एन पी टी आपल्या अवतीभोवती आहे, त्या जे एन पी टीच्या निमित्तानं हजारो लोक परराज्यातून आली आणि त्या ठिकाणी व्यवसाय करायला लागली. आता विमानतळ आलाय, पुन्हा ते चित्र आपल्याला जर होऊ द्यायचं नसलं तर आपल्याला पुढाकार घेतला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात, आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी बनवायचंय. कशा बनणार आहेत? आपोआप नाही होणार. ज्या लाडक्या बहिणींना पंधराशे महिन्याला मिळायला सुरुवात झाली, त्या पंधराशे गुणिले बारा किती होतात? ते वर्षाचे किती होतात? पंधराशे गुणिले बारा, कोण उत्तर देईल? किती? अठरा हजार.
अठरा हजार रुपये आमच्या ताईने बरोबर उत्तर दिलं. आता अठरा हजार रुपये आपल्याला मिळाले, आपण लखपती कसं होणार? जेव्हा हे अठरा हजार रुपये आम्ही कुठल्या तरी उद्योगात गुंतवू, त्यातून आम्ही काहीतरी रोजगार निर्माण करू, त्याच्यातून पैशातून पैसा आम्ही निर्माण करू, तेव्हा खऱ्या अर्थानं आपण लखपती होऊ शकणार आहोत. आणि म्हणून हे मिळणारे पैसे कुठल्या तरी उद्योगामध्ये वापरू. आता आपल्यापैकी अनेक ठिकाणी कोणी भाजीपाल्याचा व्यवसाय करतं, कोणी भाजीपाला बनवतंय, कोणी विकत आणतं आणि आपल्या इथं बाजारामध्ये विकतं. शेजारीच मार्केट यार्ड आहे, इथून होलसेलमधून भाजी घेऊन आपापल्या गावामधून विकणारे अनेक जण आहेत. पण आपण त्यांच्याकडे बघून त्यांच्यातून कदाचित कोणी शिकलेलं नाही. माझी विनंती आहे, इथं बसणाऱ्या प्रत्येक भगिनीला याच्यातून काही ना काहीतरी बोध घेतला पाहिजे. आता अविनाशजी म्हणाले मगाशी की एक वर्षांनी आम्ही तुमच्या सगळ्या भगिनींच्या या ठिकाणी सर्वे करू, कशा पद्धतीनं तुम्ही या मशीनचा वापर केलाय, त्याच्यातून स-, सगळ्यात चांगला वापर ज्या अविनाशजी ज्या दहा महिलांनी केला त्या दहा महिलांचा आपण मे महिन्यामध्ये जनार्दन भगत साहेब ज्यांच्या आम्ही पुण्यतिथीच्या निमित्तानं सात मे रोजी आम्ही कार्यक्रम करतो, स्वच्छ ग्रामपंचायत कार्यक्रम. म्हणजे हे रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचं सभागृह आहे. त्या रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीनं आणि त्यांच्या नावाची संस्था आहे जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था, त्या संस्थेचे, अ, कॉलेज आहे, शाळा आहे, तर त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार देतो. एक लाखाचं बक्षीस असतं पहिल्या ग्रामपंचायतीला, जी स्वच्छ ग्रामपंचायत आहे, शौचालयांचा चांगला वापर होतो, गावात कचरा टाकला जात नाही अशा ग्रामपंचायतीला. तसं बक्षीस आता तुम्हाला आम्हाला दरवर्षी द्यायचं आहे. दरवर्षी दहा महिलांना आम्हाला पुरस्कार द्यायचा आहे की यातून ज्यांनी सगळ्यात स्वतःच्या कुटुंबाला चांगला हातभार दिला त्यांना बक्षीस द्यायचं आहे, ज्यांनी याच्यातून व्यवसाय निर्माण केला आणि आपल्या बरोबरीनं अन्य भगिनींना याच्यामध्ये जोडलं त्यांना बक्षीस द्यायचं आहे. ज्या महिला याच्यातला चांगल्यातला चांगला वापर करतील त्यांना बक्षीस देऊ.
यावेळी बोलताना भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी म्हणाले की महिला सक्षमीकरण व्हावे यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुढाकार घेतला आहे. महिला सबलीकरणासाठी रत्नाताई घरत आणि महिला पदाधिकारी सातत्याने विविध रोजगार प्रशिक्षण, कार्यशाळा, उपक्रम राबवत आले आहेत आणि त्यासाठी सतत योजनांचा मागोवा घ्यायचा. त्यांनी अनेक महिलांना स्वयंरोजगार मिळवून दिला, त्यांना पाठिंबा देण्याचे काम आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले असल्याचे सांगितले.
तुमच्यासाठी प्रशांत दादांनी सरकार दरबारी पूर्णपणे नियोजन करून हे सगळं आपण मिळवलेलं आहे. तर आपण हा उद्योग व्यवसाय करण्यासाठीच आपण या सगळ्या गोष्टी कराव्यात. नाहीतर मग मगाशी मी सांगितलं की घेतली आहे माझ्याच घरचं मी दळण दळते असं जर काय असेल तर नको. उद्योग करण्यासाठी तुम्हाला तुम्हाला सक्षमी करण्यासाठी सक्षम करण्यासाठीच हे सगळं आपण दिलेलं आहे. अजून तुम्हाला काय देता येईल? अजून महिला भगिनी जे आहेत, महिला भगिनी मगाशी मी सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू व्यवसाय करतात. काही बचत गट तर म्हणजे करंजाड्यातला एक बचत गट आहे, त्यांचे लाडू हे महाराष्ट्रावर फेमस आहेत. एक बचत गट आहे जे लाडू करतं, ते सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे. आपण आपलं जे प्रोडक्ट बनवतो त्या प्रोडक्टचा आपण आपलं मार्केटिंग पण आपण करायला पाहिजे. असं केलं तरच, नाही तर मग काय महिला बचत गट केलं, काय घेतलं, खुर्च्या घेतल्या, जेवणाची भांडी घेतली, ती भाड्याने दिली, एवढ्या पुरतीच आपण सक्षम होतो. वेगवेगळ्या प्रकारचं आपण काय काय बनवू शकतो. आणि जर तुम्हाला जर व्यासपीठ मिळायचं असेल, बाजार मिळायचा असेल तर त्याच्यासाठी काय करायला लागेल. गेल्या तीन वर्षापूर्वी आम्ही सुद्धा काही मॉलमध्ये गेलो, बाजारा बाजारामध्ये जे मोठमोठे शॉपिंग सेंटर आहेत तिथे गेलो की आमच्या ज्या महिला बचत गट आहेत त्या महिला बचत गटांसाठी तुम्ही एखादा स्टॉल, तुम्ही एखादी जागा तुम्ही देऊ शकता का? मग आपण रायगड जिल्ह्यातल्या काही ठिकाणी काही स्टोअरवर आपण ते केलेलं आहे. त्याच्यामुळे याचा प्रयत्न आपण सातत्याने हे करणार आहोत. फक्त सगळ्यांना एकच विनंती आहे, तुमच्या पाठीमागे तुमच्या पाठीमागे आपला दादा, तुमचा आपल्या सगळ्यांचा दादा हा कायमचा तुमच्या पाठीमागे आहे. फक्त आपल्याला उगाचच कारण न सांगता आपण आपला व्यवसाय जो काय असेल तो करायचा आहे. आज तुम्हाला सगळ्यांना घरघंटी आणि शिलाई मशीन मिळते, त्याचं प्रशिक्षण आपण मागे दिलेलं आहे. जर अजून कोणाला शिलाई मशीनचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्याचेही कोर्स आपण करणार आहोत. त्याच्यामुळे ती म्हणजे घरघंटी चालवायला काय कोर्स लागत नाही, ते काय फक्त तो, पण ते पण लागतं. किती पीठ ते बघून घ्या की किती, नाहीतर मग काय एखादं पीठ डायरेक्ट पातळ एकदम भरड दळलं जाईल आणि काय त्याचाही आपण हे करायला पाहिजे. आणि आपल्याला शिलाई मशीनचं शिलाई मशीनचे वेगवेगळे कपडे कसे शिवायचे, गाऊन कसे शिवायचे, या सगळ्याचं प्रशिक्षण जे आहे ते सुद्धा भारतीय जनता महिला मोर्चाच्या वतीने याच्या पुढे आपण देणार आहोत. त्याच्यामुळे त्या सगळ्याचा आपण लाभ घ्यावा आणि या पुढच्या तुमच्या व्यवसायासाठी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनीही मार्गदर्शन केले. आपल्याला मिळालेल्या यंत्रसामुग्रीचे योग्य वापर करून स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आर्थिक स्तर उंचवा असे सांगून या उपक्रमातून एक प्रकारे चार हजार महिलांना रोजगार उपलब्ध झाला असल्याचे अधोरेखित केले.
मगाशी आम्ही कॅबिनमध्ये बसले असताना साहेबांनी मला पुढची माहिती सांगितली की ज्या महिलांना मिळणार नाही आहे अशांना पुढल्या वर्षी ही योजना पुन्हा राबवण्याचं आमचे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून ही पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मशीन दिली, घरघंटी दिली आणि घरी नेऊन ठेवली, पण त्याच्या मागं तुम्ही जर त्या घरघंटी आणि मशीनच्याद्वारे चांगला जर काम केलं तर त्याचे पॉईंटसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्याकडं सर्व सरकारी यंत्रणा तुमच्याकडं चौकशीसाठी येईल का काय काम करतात का नुसती शोला ठेवली, तर अशा पद्धतीनं त्याचं काम झाल्यानंतर त्यांचा सत्कारसुद्धा या वर्षी आपण पुढल्या वर्षी त्यांचा सत्कार या निमित्तानं करणार आहोत. आणि म्हणून कित्येक वर्षी झाली, आज दहा बारा वर्ष आमच्या रत्नाताई घरात, चारुशीला घरात या सर्व महिलांना भेटतात आणि त्यांना घरामध्ये काय उत्पन्न मिळेल या दृष्टिकोनातनं ते नेहमी प्रयत्न त्यांचा होता. आणि आज खऱ्या अर्थानं मोठा चार हजार महिलांना हा रोजगार या ठिकाणी मिळणार आहे. आणि मग आपण सर्वांनी त्या दृष्टिकोनातनं काम करून आपला चांगला कसा नंबर येईल, आपलं कसं घर चालेल या दृष्टिकोनातनं सुद्धा सर्वांनी प्रयत्न करावा.
महिला मोर्चाच्या उत्तर रायगड जिल्हाध्यक्षा प्रिया मुकादम यांनी आपल्या भाषणात महिलांच्या दृष्टिकोनातून हा स्वप्नपूर्ती सोहळा असल्याचे सांगून दमदार आमदार प्रशांत ठाकूर यांनी स्वयंरोजगाराचे प्रत्यक्षात स्वप्न साकार केल्याचे सांगितले.
दादा, आमचं एक वचन आहे की ज्या योजना आपण सरकारने दिलेल्या आहेत त्या योजनेचा पाठपुरावा करू. ताईंना एकच सांगायचं आहे की आपण आता चार हजारहून अधिक ग्रामीण भागामध्ये या योजनेचा लाभ दिलाय, तर प्रत्येकीने जाऊन माझ्यासोबत असणाऱ्या ताईला सांगायचं आहे की किमान बघू नका या पक्षाकडे, तर सामील व्हा. नक्कीच भविष्यात तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. आणि या योजनेमध्ये आपण जर मग लाडकी बहीण योजना जी आहे, कधी कधी महिला रडत होत्या अशा की आम्हाला अजिबातच काहीच कुठलाच साधन नाही, मग पंधराशे रुपये जी घरकाम करणारी जी महिला आहे ती चार घराचं काम करून येते तेव्हा तिला सातशे आठशे रुपये भेटतात. परंतु आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांनी आणि मंत्री महोदयांनी आपल्यासाठी लाडकी बहीण योजना केली. आज दहा तारखेची वाट बघत असतात ताई आणि दहा तारखेला खरोखरच प्रामाणिकपणे त्या ताईच्या खात्याला ते पैसे भेटतात. आणि तेव्हा आमच्यासारख्या महिलांनी जेव्हा त्यांचे फॉर्म भरले तर त्यांचे प्रत्येकीचे आम्हाला फोन येतात की ताई पैसे जमा झाले. ही योजना फक्त भारतीय जनता पार्टी पक्षच आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. हा समुद्र आहे आणि या समुद्रातला पाणी कधीच आटणार नाही आणि तुमच्या योजना कधीच थांबणार नाही, हे वचन देते आणि पुन्हा एकदा व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांचे आभार व्यक्त करते.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत असलेला हा उपक्रम पनवेल मतदारसंघातील घरगुती उद्योगांना नवी दिशा देणारा ठरत आहे. महिलांच्या हाती रोजगाराचे साधन दिल्यास त्यांच्या कुटुंबाच्या उन्नतीपासून समाजाच्या प्रगतीपर्यंत मोठा सकारात्मक बदल घडतो. त्याची जाणीव ठेवूनच आमदार प्रशांत ठाकूर यांनी या संकल्पनेला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी संबंधित प्रशासनाशी सतत पाठपुरावा केला.
या उपक्रमासाठी प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत जिल्हा खनिज प्रतिष्ठानकडून निधी उपलब्ध करून देण्यात आला. योजना पारदर्शक राहावी यासाठी इच्छुक महिलांकडून घरघंटी किंवा शिलाई मशीनसाठी अर्ज मागवण्यात आले. या अर्जाची आणि कागदपत्रांची शासकीय निकषानुसार पडताळणी करण्यात आली आणि नियमांनुसार पात्र ठरलेल्या महिलांना मशीन आणि प्रमाणपत्रांचे वाटप सुरू करण्यात आले आहे. या माध्यमातून पनवेल मतदारसंघातील महिलांच्या आर्थिक प्रगतीस चालना देणारे आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले असून महिला सक्षमीकरणाचा प्रभावी मार्ग अधिक व्यापक झाला आहे. त्यामुळे महिलांकडून आमदार प्रशांत ठाकूर यांचे आभार व्यक्त करण्यात आले. या पुढील टप्प्यातही हा प्रकल्प राबवण्यात येणार असून इच्छुक महिलांनी नोंदणी केल्यास आगामी आर्थिक वर्षात उपलब्ध होणाऱ्या निधीतून त्यांना लाभ मिळू शकणार आहे.